हॅलो, psychological tests किंवा सायकोलॉजिकल टेस्टिंग म्हणजे काय मॅडम, किंवा याची खरंच गरज आहे का, आम्ही याची काही तयारी करू का, असे कॉमन FAQs आमचे क्लायंट्स आम्हाला विचारतात. हे बघताना मला प्रॉमिनंटली जाणवलं की बऱ्याच जणांना माहितीच नाहीये की सायकोलॉजिस्ट कधी कधी टेस्ट रेकमेंड करू शकतात किंवा टेस्ट्सबद्दल माहिती आहे पण त्यामध्ये नक्की काय आहे किंवा म्हणजे काय हेही माहीत नसतं. तर याच थोडंसं या विषयावर बोलावं, अगदी एक ब्रीफ माहिती तुम्हाला असावी म्हणून सायकोलॉजिकल टेस्टिंगबद्दल थोडंसं सांगते. आज आपण बोलणार आहोत सायकोलॉजिकल टेस्टिंगबद्दल. तुमच्यातल्या काहींनी ही टर्म ऐकली असेल की सायकोलॉजिस्ट कधी कधी काही टेस्ट किंवा असेसमेंट रेकमेंड करतात. या टेस्ट्स म्हणजे नक्की काय असतं किंवा आपण या टेस्ट कधी करतो? तर सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे, जेव्हा एखाद्या मानसिक आजाराचं, डिसऑर्डरचं डायग्नॉसिस करायचं असतं तेव्हा त्याच्या डायग्नॉसिसच्या प्रोसेसमध्ये कधी कधी असेसमेंट किंवा टेस्ट केली जाऊ शकते. आता फक्त टेस्टच करतात का, तर असं नाही. फक्त आणि फक्त टेस्ट रिझल्टवर डायग्नॉसिस युजली सायकोलॉजिस्ट करत नाहीत. सुरुवातीला तुमची पूर्ण केस हिस्ट्री, डिटेल, तुमच्या लहानपणापासूनची माहिती घेतली जाते. त्याबरोबर सायकोलॉजिस्ट काही गोष्टी ऑब्झर्व करतो आणि त्याच्या जोडीला टेस्ट रिझल्ट हे लिहिले जातात किंवा त्याचं साधर्म्य, त्याचा मेळ लावला जातो आणि तुम्हाला एक रिपोर्ट मिळतो. बऱ्याच लोकांच्या मनात थोडी धाकधूक, भीती असते टेस्टमधनं काय येईल आणि काय बाहेर पडेल. तर हे लक्षात घ्या, या टेस्ट म्हणजे काही वेगळं असं नाहीये. सायंटिफिकली प्रूव्हन आणि ड्रिव्हन अशा दोन्ही या टेस्ट आहेत. तर कशा तयार करतात सायकोलॉजिकल टेस्ट? तर काही प्रश्न आम्ही लिस्ट डाऊन करतो, ते खूप लोकांवर ॲडमिनिस्टर करतो, त्याची स्टॅटिस्टिकल फॉर्म्युलाजनी रिलायबिलिटी एस्टॅब्लिश करतो की समजा ही टेस्ट परत परत त्याच व्यक्तीने दिली तरी त्या रिझल्ट्समध्ये कन्सिस्टन्सी असते. काहीतरी डीप गूढ काढायचं म्हणून त्या टेस्ट काढतात असं नाही, तर तुमच्या बिहेवियर्सचा योग्य पद्धतीने अभ्यास करतात. या टेस्टना मी म्हणलं तसं रिलायबिलिटी असते, व्हॅलिडिटी असते आणि नॉर्म्स असतात की आपण त्याचा एक अंक, एक त्याचा स्कोअर काढू शकतो. त्यामुळे मनाला येईल ते रिझल्ट सायकोलॉजिस्ट देत नाहीत. मग या टेस्टचे कुठले कुठले प्रकार आहेत किंवा कधी वापरतात? तुम्ही ऐकलं असेल तर ॲप्टिट्यूड टेस्टिंग सगळ्यात पॉप्युलर आहे. IQ testing खूप जणांना माहिती असतं. आता लहान मुलांच्या केसेसमध्ये learning प्रॉब्लेम्स आहेत तर learning असेसमेंट किंवा त्याच्याशी निगडीत टेस्ट्स असतात, हे सुद्धा तुम्हाला माहिती असेल. याशिवाय न्यूरोसायकोलॉजिकल टेस्टिंग असतं किंवा काय म्हणूयात डिमेन्शिया काही जणांना होतो तर तो आधी ओळखायला कधी कधी टेस्ट्स असतात किंवा स्किझोफ्रेनिया, सायकॉसिस याची सुरुवात आहे आणि थोडं गोंधळलेलं पिक्चर आहे क्लायंटमध्ये, तर त्याची क्लॅरिटी आणण्यासाठी ते सिम्पटम्स आहेत की नाही हे क्लिअरली वेगळं समजून घेण्यासाठी सायकोलॉजिकल टेस्टचा वापर होतो. तर neuropsychological test, diagnostic test, psycho educative किंवा आपण म्हणूयात learning related test, personality assessments, occupational किंवा इंडस्ट्रियल एरियाजमध्ये बरेचदा वापरल्या जातात. तर त्या काही ऑब्जेक्टिव्ह टेस्ट आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पेपर पेन्सिल टेस्ट असतात. पेपर पेन्सिल म्हणजे काय, तर तुम्हाला काही पेपर, क्वेश्चन पेपर सारखं दिलं जातं आणि तुम्हाला त्याच्यामध्ये आन्सर्स मार्क करायचे. अगदी आपण MCQ सोडवतो तसं चार पर्यायातनं एक पर्याय निवडायचा आहे. त्यासाठी विशिष्ट प्रकारची बांधणी, टेबल, खुर्ची, विशिष्ट एन्व्हायरमेंट, शांतता एवढं आम्ही पाळतो. अदर दॅन that खूप भीतीदायक किंवा वेगळं काहीतरी असं सायकोलॉजिकल असेसमेंटबद्दल नसतं. मला वाटतं एवढी इन्फॉर्मेशन तुमची भीती घालवणारी आणि तुम्हाला या विषयाबद्दल थोडीशी माहिती देणारी नक्कीच ठरू शकते. याशिवाय तुम्हाला याबद्दल काही प्रश्न असेल, काही जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही कमेंट करू शकता, प्रश्न विचारू शकता किंवा आम्हाला डायरेक्टली रीच आउट करू शकता. Thank you so much for watching.